नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन लाखांदूर तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लाखांदूर तहसील कार्यालयात प्रजासत्ताक दिनाचा मुख्य समारोह पार पडला. यावेळी तहसीलदार वैभव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस ठाणे लाखांदूर येथील पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक आगासी यांच्या पथकाने मानवंदना दिली. तर सेवक वाघाई सैनिक शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट शिस्तबद्ध परेड संचलन करून उपस्थितांचे मन जिंकले. विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट कामे केल्याबद्दल पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी तत्वराज अंबादे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाचे मुख्याध्यापक खोब्रागडे तसेच अरविंद टेमुर्णे यांच्यासह तहसील कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन तहसीलदार वैभव पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, नायब तहसीलदार धकाते, जिल्हा परिषद भंडाराचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरे, पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे, उपसभापती सौ संजना वरखडे, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी भुरले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श्रीकांत दोनाडकर, दिनेश कुडेगावे यांच्यासह तहसील कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, ITI तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाचे विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयाच्या वतीने लाखांदूर येथील नवनिर्मित प्रशासकीय इमारतीच्या पटांगणावर वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तहसीलदार वैभव पवार, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता रजत अतकरे, तालुका कृषी अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी चन्ने, सभापती ठाकरे तसेच उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांच्या लाखांदूर येथील जनसंपर्क कार्यालयात काँग्रेसचे लाखांदूर तालुका अध्यक्ष प्रदीप बुराडे यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.